नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे, तुम्हाला nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. हे तिन्ही अपडेट खूप महत्त्वाचे आहे. हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. सर्वात पहिली जी आणि महत्त्वाची अपडेट आहे talathi bharti दोन हजार सव्वीस. तर मित्रांनो, तलाठी भरतीच्या प्रक्रियेला या ठिकाणी आता सुरुवात झालेली असून तुमची एक्झाम आता कोण घेणार आहे तर हे आता जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा, तलाठीची परीक्षा कोणामार्फत होणार आहे तर आणि पुढील दोन अपडेट कोणते आहेत तर
बघा मित्रांनो, तुमची तलाठीची भरती जी आहे हे यावेळेस महाराष्ट्र लोकसेवा आयोग, लक्षात ठेवायचं, एम पी एस सी मार्फत घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे एकत्रितरित्या मागणी पत्र पाठवण्यात यावे यासाठी मागण्यात आली आहे. यावेळेची तलाठी परीक्षा ही एम पी एस सी मार्फत होणार आहे. हे खूप आनंदाची बातमी आहे. दुसरी अपडेट बघा कोणती आहे तर आणि महत्वाची अपडेट आहे dharmday ayuktalay. तर यामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती. तर आता याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे जाहीर करण्यात आलेलं आहे नॉर्मलायझेशन करून. तर नॉर्मलायझेशन कशा प्रकारे झालेलं आहे हे तुम्ही चेक करू शकता. पण यामध्ये बघा मित्रांनो, डेट दिलेली आहे, टोटल कॅन्डिडेट पर शिफ्ट, म्हणजे एका शिफ्टमध्ये किती विद्यार्थी बसलेले होते तर संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये दिलेली आहे. आणि निकाल बघा कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तुमचा रोल नंबर, तुमचं अप्लिकेशन नाव, marks after objection, prorated marks आणि मार्क आफ्टर नॉर्मलायझेशन, म्हणजे नॉर्मलायझेशन करून तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करायचं. म्हणजे संपूर्ण विद्यार्थ्यांचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आणि हा जो निकाल पाहू आपण हा निरीक्षकचा, ठीक आहे, निरीक्षकचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आणि इतर दोन जे पदे असते नऊचे आणि लीगल असिस्टंटचे यांचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेला आहे. जर तुम्हाला सर्व पी डी एफ लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. बघा म्हणजे टोटल सत्याऐंशी हजार पाचशे सत्तावीस विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा दिलेली होती निरीक्षक या पदाची, ठीक आहे, आणि त्यांचा संपूर्ण सर्वांचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे.
तर तिसरी आणि महत्त्वाची अपडेट आहे mahila bal vikas यामध्ये savrkshan adhikari या पदांची भरती निघालेली होती. एकूण जागा होत्या सतरा. जर तुम्ही यासाठी एक्झाम दिलेली असेल तर आता याची रिस्पॉन्स शीट उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले हे तुम्ही चेक करू शकता. आणि बाबाची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.